सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा हा प्रेक्षकांचा आवडता कार्यक्रम. या शोमधील स्किट्स बघायलाही प्रेक्षकांना खूप आवडतात. मात्र शोमधील अभिनेत्री ईशा डेचा अभिनय प्रेक्षकांना विशेष पसंतीस उतरतो. तिचं कॉमेडी टायमिंग प्रेक्षकांना खूपच आवडतं. पण तुम्हाला माहिती आहे का, इशाचं खरं नाव esha dey नसून Esha Wadnerkar आहे. तिने तिच्या नावामागची गोष्ट एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितली. ती म्हणाली की माझं खरं नाव Esha Wadnerkar आहे. मी ड्रामा स्टुडिओ लंडनमध्ये शिकत होते, तर तिथे generally stage name, screen name घेण्याची पद्धत आहे. आमच्या कोर्सच्या एंडिंगच्या दरम्यान आम्ही कास्टिंग ऑडिशन्सला जायला लागलो. तर तेव्हा मला दोन तीन वेळा अनुभव आला की माझं आडनाव घेताना गमतीशीर प्रकार सुरू असायचा. आणि माझे ट्युटर जे तिकडे होते जॉनी कॅम्प म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं इथे सगळेच घेतात, तर तुलाही हवं तर एखादं नाव घे. आणि मला असं वाटलं की ठीक आहे, काय हरकत आहे. आणि मग आम्ही अनेक आडनावं काढली आणि त्यातून esha dey हे नाव आवडलं, असा खुलासा ईशाने केलाय. हास्यजत्रेमधील ईशाची कॉमेडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.